Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत दिवाळी या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. दिवाळी. दिवाळी हा भारतातील लोकप्रिय सण आहे. दिवाळी या सणाला दीपावली असेही म्हणतात. हा सण दरवर्षी अश्विन आणि कार्तिक महिन्यांच्या संधिकालात येतो. दिवाळी हा सण धनत्रयोदशी ते भाऊबीज पर्यंत पाच दिवसांचा असतो. दिवाळीच्या दिवशी प्रभू श्रीराम चौदा वर्षाच्या वनवासानंतर अयोध्येस परतले होते. त्यावेळी तेथील लोकांनी सर्वत्र दिवे लावून त्यांचे स्वागत केले होते. तेव्हापासून दिवाळी हा सण मोठ्या आनंदात सर्वत्र साजरा केला जातो. दिवाळी सणावेळी सर्वत्र उत्साहाचे वातावरण असते. सर्व बाजारपेठा, दुकाने अनेक आकर्षक वस्तूंनी सजवले जातात. दिवाळी सणाप्रसंगी सर्वजण भल्या पहाटे लवकर उठतात. सुगंधी तेल तसेच उटणे लावून अभ्यंग स्नान करतात. प्रत्येक घरासमोर सुंदर रांगोळी काढली जाते. घरोघरी लाडू, चकल्या, शंकरपाळ्या, करंज्या, चिवडा इत्यादी फराळाचे पदार्थ बनवले जातात. लोक हे फराळाचे पदार्थ एकमेकांना देऊन दिवाळीच्या शुभेच्छा देतात. दिवाळीला नवीन कपडे, वस्तूंची खरेदी केली जाते. दिवाळी हा दिव्यांचा तसेच प्रकाशाचा सण आहे. या सणाप्रसंगी सर्वत्र दिव्यांची रोषणाई केली जाते. घरात, अंगणात दिवे, पणत्या, आकाशकंदील लावला जातो. दिवाळीला फटाक्यांची आतषबाजी सर्वांचे मन वेधून घेते. दिवाळीला शाळेला सुट्टी असते, त्यामुळे लहान मुलांना खूप मज्जा करायला मिळते. मुले घरासमोर मातीचे सुंदर किल्ले बांधतात. दिवाळी हा सण अज्ञानाचा नाश करणारा व ज्ञानाचा प्रकाश देणारा सण आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब समोरील नोटिफिकेशन बेल हिट करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील.